Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
सर, बाळासाहेब ठाकरेंनी काय म्हणजे चाणाक्ष पद्धतीने राजकारण क केलं म्हणा किंवा जरब ठेवून राजकारण केलं, पण भाजपला कायम त्यांनी महाराष्ट्रात एका मर्यादेपर्यंतच ठेवलं, वाढू दिलं नाही. पण हेच दोन्ही ठाकरेंना का जमू शकलं नाही? म्हणजे ना उद्धव ठाकरेंना ते जमलं. उद्धव ठाकरेंचा स्वभाव एक तर आपण एक मानूया की एक प्रकारे थोडासा सॉफ्ट आहे, पण दुसरीकडे राज ठाकरे बाळासाहेबांचं रूप म्हणून लोक बघत होते, तेवढाच तेवढीच जरब. असं असताना या दोन्ही नेत्यांना मिळून कधीच दोन हजार चौदा नंतर स्पेशली मोदी शहांच्या भाजपला एका मर्यादेत ठेवता तर आलंच नाही, पण स्वतःचीच अधोगती झाली. याच्याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता किंवा याचं विवेचन कसं करता येईल तुम्हाला?
बाळासाहेबांनी भाजपला महाराष्ट्रात तरी आपल्या दबावाखाली आणि जरबेत ठेवलं होतं असं म्हणाला ना तुम्ही?
मर्यादेत ठेवलं होतं एक
हां, मर्यादेत ठेवलं होतं. हां, जरब आणि दबाव हे माझे शब्द आहेत, तर ठेवलं होतं, बरोबर आहे ना? तोपर्यंत भाजपकडे कोणी हिंदू हृदय सम्राट नव्हता. त्यांना एक हिंदू हृदय सम्राट टोकन म्हणून नॅशनल लेवलला हवा होता. बाळासाहेबचं जाणं आणि मोदींचा उदय होणं या घटना अशा काही वर्ष सहा महिन्याच्या अंतराने घडल्या. आणि त्या पहिल्या पहिल्या निवडणुकीत म्हणजे दोन हजार चौदाच्या निवडणुकीत <clears throat> जेव्हा मोदींनी जवळपास तीस वर्षानंतर कोणत्याही एका पक्षाला, तो म्हणजे अर्थातच भारतीय जनता पक्षाला निखळ बहुमत मिळवून दिलं. तुम्ही बघा, एकोणनव्वदपासून कधीही कोणाला मिळालं नव्हतं. पंच्याऐंशीला शेवटचं बहुमत मिळालं होतं. एकोणनव्वदपासून आघाड्यांची सरकारं चालू होती, ती चौदापर्यंत चालू होती. कोणालाही दोनशे बहात्तर एकाहत्तर तो जादुई आकडा पार करता आला नव्हता.
नव्हतं.
त्यामुळे ताबडतोबच त्यांच्या लक्षात आलं ना, नाहीतर त्यांनी चौदाच्या विधानसभा निवडणुकीला शिवसेनेबरोबरची युती तोडली कशाला असती? ती युती तुटली असं म्हणतात, ती अजिबात तुटली नाही, ती उद्धवनी तोडली नाही. खडसेंनी स्वतः सांगितलं की मी माझ्या सहीने पत्र मी पाठवलं म्हणून. आणि ते पत्र ड्राफ्ट करणारे जे गृहस्थ होते त्यांना आता भाजपने विजनवासात धाडलेलं आहे. मार्गदर्शक मंडळाचे नाही, त्यांचं नाव, ते पत्र ज्यांनी ड्राफ्ट केलं होतं त्यांचं नाव माधव भंडारी.
सर, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे.
त्यामुळे हा हिंदू हृदय सम्राट मोदी यांच्या रूपाने मिळाल्यामुळे आपल्याला आता दुसऱ्या हिंदू हृदय सम्राटाची, उसण्या बाहेरून आणलेल्या हिंदू हृदय सम्राटाची गरज नाही, म्हणून त्यांनी युती तोडली.
सर.